Hello friends, welcome to our channel Grace sunshine blog. मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग घेऊन आली आहे. त्यामध्ये आज आपण बघणार आहोत घरच्या घरी दही कसं लावता येईल. तर आपल्याला दही लावणं अतिशय सोपं आहे, जे आपण घरी देखील बनवू शकतो. तर त्याकरिता आपण दूध घ्यायचं आहे. तर मी बघा दूध घेतलेलं आहे 1 लिटर. तुम्हाला जेवढे दही लावायचं तेवढं तुम्ही दूध यूज करू शकता. तर पण एक उकळ येऊ दिली आहे मी दुधाला. तर हे दूध जे आहे आपल्याला कोमट करण्याकरिता ठेवायचं आहे. हे दूध कोमट झाल्यानंतर, कोमट म्हणजे आपण त्याच्यामध्ये चेक करायचं, आपल्याला सोसल इतकं ते गरम असेल तर आपण आता त्याच्यामध्ये दही कसं लावायचं ते बघणार आहोत. तर मग मी छोट्या वाटीमध्ये थोडीशी दही घेतलेली आहे. त्या दहीला आपल्याला असं एकदम छान एकजीव करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे सगळं. त्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं आपण दूध ॲड करणार आहोत. दही आणि दूध एकत्र छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. बघू शकता तुम्ही, छान एकत्र एकजीव झाल्यानंतर आपण एक असं भांडं गोल घेणार आहोत. तर आता ह्या भांड्यामध्ये आपल्याला आधी काय करायचं आहे, ही जी दही आपण मिक्स केली होती दुधामध्ये, छान असं मिक्स करून घेतली होती एकजीव करून, तर ती थोडी थोडी अशी करून पूर्ण भांड्यामध्ये टाकून घ्यायची आहे आणि ती सगळ्या भांड्याला व्यवस्थित अशी पसरून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपण ही सगळी दही होती ती पसरून घेतलेली आहे, पाहू शकता तुम्ही, जेणेकरून आपली दही मस्त अशी घट्ट होईल. आता आपण जे दूध कोमट झालेलं आहे आपलं गरम केलेलं ते त्याच्यामध्ये टाकणार आहोत. त्यानंतर पुन्हा एकदा ते सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. जी थोडीशी दही उरली होती ते पण आपण त्याच्यामध्ये मिक्स करणार आहोत. हे सगळं एकत्र छान असं ढवळून घ्यायचं आहे, हलवायचं आहे आपल्याला. हे सगळं एकजीव करून घ्या. हे छान असं मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला ह्याला झाकण लावून 6 ते 7 तास ठेवायचं आहे. 6 ते 7 तास झाल्यानंतर आपण हे फ्रीजमध्ये ठेवलं होतं. त्यानंतर मी 1-2 तासानंतर त्याला बाहेर काढलं. तर बघू शकता आपली दही जी आहे छान घट्ट अशी जमली आहे.
घरच्या घरी आपण एवढी छान दही बनवू शकतो. तर बघा मैत्रिणींनो, किती सुंदर अशी आपली दही जमली आहे उन्हाळ्यामध्ये. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर ग्रेस सनशाईन ब्लॉगला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तसेच बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळेल. लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.